अरे काय फालतूगिरी लावले बाईंचो. हा काय चाललंय, काय चाललंय काय आपल्या इथं? हा? अरे पब्लिक आहे, हे मूर्ख झालेत का मुंबई इंडियन्सचे फॅन? काय काय करतात? स- उठ सुट हार्दिक पांड्याला ट्रोल कर, रोस्ट कर. अरे विचार खेळतोय ना, खेळून जा ना त्याला. अजून काय केलं पाहिजे त्याने? काय केलं पाहिजे? शंभर टक्के असं त्याच्या वर देतोय तो, देतोय ना त्याच्यावर. बाकी कोण खेळतंय? कुणाचा फॉर्म आहे मुंबई इंडियन्सला? कोण खेळतंय? कोण? तो प्रत्येक मॅच मध्ये काय नाही करतो. मागच्या मॅचला त्यांनी पाच विकेट घेतला, या मॅचला अजून काय केलं पाहिजे? तरी त्या नावाने बोंबाललं तुम्ही बायांचुआ. प्रॉब्लेम तुम्हाला फक्त हेच आहे ना त्याची कॅप्टन्सी बद्दल. रोहित शर्माकडनं कॅप्टन काढून पद काढून घेतलं आणि त्याला दिलं. अरे गेलं की मागच्या वर्षी त्यानंतर वर्ल्ड कप खेळला, वर्ल्ड कप पण आपल्याकडे आला, तरी पण बायांचुगिरी करायची आपण, चुत्यागिरी करायची. अरे सुधरा ना यार, ठीक आहे ना. उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची समाज आहे आपला, करतोय समाज. कालचं विसरून जावा, आज बघा ना, आज बघा, बघा ना, आज जमत नाही का? ऐ, तर तुमच्या बायांची.